नमस्कार, टीच विथ शान्वीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ब्ल आणि बल या दोन साऊंडमधला फरक. तर ज्यावेळी आपण मुलांना सगळ्यात पहिल्यांदा इंग्लिश शिकवायला चालू करतो तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा आपण शिकवत असतो phonics. त्यानंतर phonics आणि phonics मुलांचे पाठ झाल्यानंतर आपण मुलांना शिकवतो डायग्राफ, त्यानंतर digraphs आणि वेगवेगळे ब्लेंड्स. तर या ब्लेंड्समध्ये काही ब्लेंड्स असतात ज्यामध्ये ब्ल, क्ल, फ्ल किंवा ब्र, प्र, स्र याशिवाय आणखीन काही blending असतात जे की SC related असतात, स्म, स्क, स्क, स्ट. तर या पद्धतीचे blending आपण मुलांना शिकवतो. तर ज्यावेळी आपण हे ब्ल, क्ल, फ्ल हे blending मुलांना शिकवत असतो तर त्यावेळी आपण त्यांना हा शब्द जोडून वाचायला शिकवतो. जसं की ब, बीचा फोनिक साऊंड ब, लचा फोनिक साऊंड एलचा फोनिक साऊंड ल, ब्ल, क्ल, फ्ल या पद्धतीने आपण मुलांना हे ब्लेंड शिकवलेले असतात. पण जर शब्द आणि मुलांना त्याच पद्धतीने आपण शब्द वाचायला शिकवतो, जसं की शब्द आहे ब्लास्ट, तर यामध्ये आपण या बी आणि एलला जोडून वाचायला शिकवतो, ब्ल, ब्लास्ट या पद्धतीने आपण मुलांना हे वाचायला शिकवतो. पण जर शब्द असेल टेबल, तर आता यामध्ये तुम्ही मला सांगा की यामध्ये तुम्ही मुलांना ब्ल वाचायला सांगाल का? टे, टे, ब्ल, ए या पद्धतीने याचा उच्चार होईल मुलांना जर तुम्ही याला ब्ल असं वाचायला सांगितलं तर. तर मग इथं काय वाचायचं आहे, तर इथं ब्ल जरी आला असेल, BL जरी आला असेल तरी याचा साऊंड आपल्याला बल वाचायला सांगायचा आहे. काही टेबल, टेबल या पद्धतीने. तर पाहूयात असे काही blending आणि त्यापासून होणारे डिफरंट डिफरंट वर्ड्स. तर या बाजूला मी घेतलेले आहेत blending जे आपण मुलांना शिकवलेले असतात. BL ब्ल, CL क्ल, FL फ्ल, GL ग्ल, PL प्ल, SL स्ल हे आहेत blending. पण जर त्यांना त्यांच्यासोबत ई लागला तर त्यांचा पूर्ण उच्चार बदलून जातो. जसं की BLE बल, CLE कल, FLE फल, GLE गल, PLE पल, SLE सल, DLE dull, TLE टल, ZLE झल, KLE कल या पद्धतीने. तर इथं आपण मुलांना काय शिकवणार आहोत, BLला ब्ल वाचायला. पण जर BLE सोबत ई आला तर त्याचा साऊंड आपण ब्ल न म्हणता बल म्हणणार आहोत. CL ला क्ल, पण CL सोबत ई आला तर त्याला कल म्हणणार आहोत. FL सोबत फ्ल, पण FLE आला तर फल. या पद्धतीने मुलांना तुम्ही हे साऊंड शिकवायचे आहेत. बल, कल, फल, गल, पल, सल, डल, टल, झल, कल. तर हे साऊंड तुम्ही मुलांना शिकवायचे. तुम्हाला जर वाटत असेल की मुलांनी चांगलं रीडिंग शिकावं, योग्य पद्धतीने इंग्लिश वाचावं, तर तुम्हाला हे ओळख करून देणं खूप गरजेचं आहे. इंग्लिश ही अशी लँग्वेज आहे की ज्यामध्ये तुम्ही शिकवाल तितक्या गोष्टी कमीच आहेत. वेगवेगळे रूल्स ते फॉलो करतं वेगवेगळ्या ठिकाणी. तर मग आता याचे काही वर्ड्स आपण पाहूयात ज्यामुळे तुमच्या हे अजून लक्षात यायला मदत होईल. तर सगळ्यात आधी मुलांना तुम्ही जे blending शिकवलेले आहेत त्याचे काही एक एक एक्झाम्पल पाहूयात आपण, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल रिव्हिजन म्हणून. तर BL ब्ल, ब्लास्ट, ब्लास्ट. CL क्ल, काय शब्द आहे हा? क्लास, क्लास. FL फ्ल, फ्ल आस, फ्लास. नेक्स्ट GL ग्ल, ग्ल, ग्लॅड. PL प्ल, प्ल, प्ल अस, प्लस. नेक्स्ट SL स्ल, स्लो, स्लो. तर हे आहेत आपले रेग्युलरचे वर्ड्स. त्यानंतर आपण पाहूयात या शब्दांना ज्यावेळी ELE लागतं त्यावेळी त्यांचा साऊंड कसा चेंज होतो. याला consonant plus LE words असं सुद्धा म्हटलं जातं. का? तर तुम्ही बघू शकता की हे सगळे कॉन्सोनंट आहेत, B, C, F, G, P, S, D, T, Z आणि K, आणि त्यांना प्लस LE म्हणजे त्यांच्यासोबत LE लागलेला आहे. तर यांना consonant plus LE words असं सुद्धा म्हटलं जातं. त्याशिवाय यांना फायनल स्टेबल सिलॅबल असं म्हटलं जातं. आता फायनल स्टेबल सिलॅबल असं का म्हणतात? फायनल म्हणजे काय? शब्दाच्या शेवटी येतं, जे शब्दाच्या शेवटी येतात. म्हणजे हे जे शब्द आहेत BLE, CLE, FLE, GLE, PLE हे सगळे शब्द कधीही शब्दाच्या शेवटी येतात. तर हे जे आहेत आपण जे blending मुलांना शिकवले आहेत ब्ल, क्ल, फ्ल, ग्ल, प्ल, हे जे blending आहेत ते कधी कधी शब्द शक्यतो जास्तीत जास्त प्रमाणात शब्दाच्या सुरुवातीला येतात, पण बायचान्स कधीतरी काही शब्दांमध्ये ते शब्दांच्या मध्ये सुद्धा येतात. पण हे जे blending आहेत BLE, CLE, FLE हे नेहमी शब्दाच्या शेवटी येतात, म्हणून त्यांना फायनल म्हटलं जातं. स्टेबल, स्टेबल म्हणजे का? तर त्यांचा साऊंड फिक्स आहे. स्टेबल म्हणजे काय? तर स्थिर. त्यांचा साऊंड जो आहे तो फिक्स आहे. म्हणजे हे कोणत्याही शब्दाच्या पाठीमागे जर आले तर तुम्ही यांना बल, कल, फल, गल याच पद्धतीने रीड करणार आहात. याचा साऊंड कधीही चेंज होत नाही.
कोणत्याही शब्दाच्या पाठीमागे आले तरी दुसरा कोणताही रूल यांच्यावर अप्लाय होत नाही. त्याशिवाय सिलॅबल म्हणजेच काय, एका शब्दाचा एक पार्ट. तर सिलॅबल म्हणजे काय, तर शब्दाचे आपण जे पार्ट करतो रीडिंग करण्यासाठी, शब्दाचे डिव्हिजन करून आपण मुलांना रीडिंग करायला शिकवतो, तर त्या शब्दाच्या डिव्हिजनलाच शब्दाचा पार्ट किंवा सिलॅबल असं म्हणतात. कसं ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आधी आपण याचे काही एक्झाम्पल पाहूयात. तर BLE बल हा साऊंड तयार होतो. BLE बल, एक्झाम्पल आहे टेबल. CLE कल, एक्झाम्पल आहे सायकल. FLE फल, FLE फल, एक्झाम्पल आहे रफल. GLE गल, एक्झाम्पल आहे अँगल. नेक्स्ट PLE पल, पल इथं चुकून PLEच लिहिलं गेले, पल साऊंड होतो याचा आणि एक्झाम्पल आहे ॲपल. आता हे एकदम कॉमन एक्झाम्पल आहे जे आपण मुलांना लहानपणापासून शिकवत असतो की A for apple, A for apple, पण आपल्या कधीही लक्षात येत नाही की इथे ब्लेंड वापरलेला आहे प्ल, आणि आपण त्याचा साऊंड प्ल करण्याऐवजी पल करत आहोत. SLE सल, hassle. DLE dull, middle. TLE टल, बॅटल. नेक्स्ट ZLE झल, पझल. KLE कल, अँकल. तर हे होते काही एक्झाम्पल. तर हे तुम्ही मुलांना नक्की शिकवायचं आहे की BLE, BL, CL, FL, GL, PL यांच्यासोबत जर ई लागला तर त्यांचा साऊंड पूर्णतः चेंज होतो. जसं की बल, कल, फल, गल, पल, सल, डल, टल, झल आणि कल. त्यासाठी तुम्ही त्यांना काही एक्झाम्पलसुद्धा सांगू शकता. आता पाहूयात. आता हे झालं फायनल. हे तुम्ही हे सुद्धा पाहिलं की हे नेहमी शब्दाच्या शेवटी आलेलं आहे. सगळ्या एक्झाम्पलमध्ये BLE, CLE, FLE हे जो बल साऊंड आहे तो शब्दाच्या नेहमी शेवटी आलेला आहे, हे पाहिलेलं आहे. स्टेबल म्हणजे त्याचा साऊंड फिक्स आहे, बल, कल, फल याचा साऊंड चेंज झालेला नाही. आता पाहूयात सिलॅबल म्हणजे काय, तर एका शब्दाचा पार्ट करणं. तर ज्यावेळी आपण मुलांना रीडिंग शिकवत असतो त्यावेळी आपण मुलांना शब्द मधून फोडायला किंवा विभाजित करायला शिकवतो आणि त्यानुसार शब्दाचे पार्ट करून मुलांना वाचायला शिकवतो. तर यामध्ये सुद्धा ज्यावेळी तुम्ही शब्दाचा पार्ट करणार आहात त्यावेळी तुम्ही कधी हा शब्द BLEला वेगळं करून तोडायचा नाही, तर नेहमी असंच ब्रेक करायचा आहे टेबल, कारण हा एक पूर्ण साऊंड आहे आणि हा तुम्ही मुलांना शिकवायचा आहे जेणेकरून, किंवा तुम्ही मुलांना या पद्धतीने ब्ल हे फक्त blending जर शिकवला आणि हा जर साऊंड शिकवला नाही तर मुलं कसं वाचणार, टे ब्ल ए या पद्धतीने वाचतील. ही पद्धत चुकीची आहे, म्हणून तुम्ही याचं सिलॅबल करताना किंवा याचे पार्ट करताना नेहमी या पद्धतीने पार्ट करायचे, टेबल, सायकल, रफल, अँगल, ॲपल.
नेक्स्ट हॅ सल मी डल बॅ टल प झल अँकल. या पद्धतीने तुम्ही हे सिलॅबल म्हणजे याचे पार्ट पाडायचे आहेत, कारण हा एक पूर्ण साऊंड आहे. तुम्ही याला फक्त मुलांना जर blending शिकवलं ब्ल तर मुलं नक्कीच याचा या पद्धतीने डिवायडेशन करतील, जे की चुकीचं आहे आणि मुलांना शब्द रीड करता येणार नाही. त्यामुळे हे शिकवणं मुलांना खूप गरजेचं आहे. तर हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.